नमस्कार मंडळी, मी राजू फडतरे. शोध संस्कृतीचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आपण आज सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील धोम या गावी आलेलो आहोत. वाई हे शहरसुद्धा ऐतिहासिकदृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे. विराट राजाची विराट नगरी म्हणून वाई असं या शहराला म्हटलं जातं. वाईपासून केवळ 11 किलोमीटर अंतरावरती धोम हे गाव वसलेलं आहे. अतिप्राचीन पूर्वीच्या काळी धौम्य ऋषींचा वास्तव या परिसरामध्ये होता. धौम्य ऋषींच्या नावावरूनच या परिसराला किंवा या गावाला धोम हे नाव पडलेलं आहे. आणि या गावामध्ये वैशिष्ट्यपूर्ण अतिप्राचीन असं एक शिवालय आहे, शिवमंदिर आहे आणि शिवमंदिराच्या समोरच नृसिंह मंदिर आहे. या मंदिराची माहिती आणि या मंदिराची जडणघडण आपण आज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं, या मंदिराच्या एका बाजूला पांडवगड आहे, एका बाजूला केंजळगड आहे आणि जवळच कमळगड आहे. या तिन्ही गडांच्या पोटामध्ये हे वसलेलं धोम गाव आहे. आणि या धोम गावामध्ये आपण पाहत असाल हे शिवमंदिर. या शिवमंदिराची रचना अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. ते धोमगावचं प्राचीन हे शिवमंदिर ठिकाणी पाहत असाल, शिवमंदिराच्या समोर नंदी महाराजांची स्थापना करण्यात आलेली आहे. नंदी महाराजांची स्थापना अतिशय वैशिष्ट्यपूर्णरित्या करण्यात आलेली आहे. समोर ही दगडामध्ये कोरलेली पुष्करणी आपल्याला दिसत आहे. या पुष्करणीमध्ये कासव विराजमान आहे आणि कासवाच्या पाठीवरती नंदी महाराजांची स्थापना करण्यात आलेली आहे. वैशिष्ट्य असं की कासवाच्या पाठीवरती नंदी महाराज आणि नंदी महाराजांच्या वरती हा नंदी मंडप सुद्धा बांधण्यात आलेला आहे. आणि या मंदिर परिसरामधील सगळ्यात अतिशय आकर्षक आणि सुबक असा हा भाग येणाऱ्या भक्तांना आकर्षित करतो. आणि आपण आता नंदी महाराजांचं दर्शन घेतलं, समोरची पुष्करणी बघितली. प्रत्यक्षपणे आपण आता शिवशंभूचं दर्शन घेणार आहोत. अतिशय प्राचीन अशी ही पिंड आपण पाहत असाल. धौंडाळी स्थापन करण्यात आलेलं शिवमंदिर आणि शिवमंदिरातील शिवलिंग आपण या ठिकाणी पाहताय. आपण जे हे धोमचं शिवमंदिर पाहताय, हे पांडवांनी स्थापन केलेलं, पांडवांनी बनलेलं मंदिर असून आपल्याला समोर या ठिकाणी हे जो जाळीदार दरवाजा दिसतोय, या दरवाजाच्या आतमध्ये धौम्य ऋषींची समाधी पाहायला मिळते, परंतु करण्यात आल्यामुळे आपल्याला आतमध्ये जाण्यास परवानगी नाही. पाठीमागच्या बाजूला पांडवकालीन नरसिंह मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. या अष्टकोनी जोत्यावरती पांडवांनी या नरसिंह मंदिराची स्थापना केलेली आहे. भगवान नरसिंहाच्या दोन वेगवेगळ्या रूपामध्ये मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात आणि या मूर्तींचं वैशिष्ट्य असं, या दोन्ही मूर्ती या परस्पर विरोधी दिशेला तोंड करून स्थापन करण्यात आलेल्या आहेत. एक मूर्ती ही उग्र स्वरूपात आहे आणि दुसरी मूर्ती ही शांत स्वरूपात आहे. तर आपण प्रत्यक्ष दर्शन घेऊन जाणून घेऊया या मूर्तींची रूपं. तर पांडवांनी स्थापन केलेल्या नरसिंह देवाच्या मूर्तीचं उग्र रूपाचं दर्शन आपण या ठिकाणी करत आहोत. ही मूर्ती म्हणजेच भक्त प्रल्हादाच्या भक्तीवरून प्रसन्न होऊन भगवान नरसिंहाने हिरण्यकश्यपूचं पोट फाडलेलं आहे, अशा स्वरूपाची मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आता मी त्याचप्रमाणे भगवान नृसिंहाची दुसऱ्या रूपातील मूर्ती आपण या ठिकाणी पाहत आहात. भगवान नृसिंह साक्षात लक्ष्मी मातेला आपल्या मांडीवरती घेऊन इथं विराजमान झालेले असल्याचे आपल्याला दिसून येते. हे मंदिर अतिप्राचीन असून या मंदिर हे पूर्णपणे बंदिस्त आहे. या मंदिराची चारी बाजूनं असलेली तटबंदी आपण बघताय. या तटबंदीला लागूनच छोटी छोटी हनुमंतराय वगैरे अशी बरीच छोटी छोटी मंदिरं आहेत. आणि तर मंडळी, आपण हे शिवकालीन मंदिर पाहिलं. या मंदिराची स्थापना पांडवांनी केलेली आहे हे देखील आपल्या लक्षात आलं असेल. हे मंदिर वैशिष्ट्यपूर्णरित्या कृष्णेच्या काठावरती वसलेलं आहे. इथून केवळ 20 किलोमीटर अंतरावरती कृष्णेचा उगम श्री क्षेत्र महाबळेश्वर या ठिकाणी होतो. या आणि अशाच प्रकारचा समृद्ध ठेवा या ठिकाणी आपल्या लक्षात आला. या आणि अशाच प्रकारची माहिती जर आपल्याला जाणून घ्यायची असेल तर आपल्या या शोध संस्कृतीच्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.